नमस्कार मंडळी, सुप्रभात. Ajinkya Maharashtra News मध्ये सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण बुलढाणा जिल्ह्यातील गजानन महाराजांच्या शेगावी आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता हा इथला परिसर. नुकतंच आम्ही या ठिकाणी उतरलेलो आहे. बघूयात, चला तर जाऊयात मग मंदिरामध्ये. हे प्रवेशद्वार तुम्ही पाहू शकताय, सुंदर असं प्रवेशद्वार गजानन महाराजांच्या शेगावचे. मग आता आम्ही श्रींच्या दर्शन रांगेकडे चाललेलो आहे. या ठिकाणी बघताय तुम्ही, पश्चिम द्वाराच्या दिशेने आम्ही निघालेलो आहे. सुंदर असं मंदिर आहे. बघा ही कमान किती सुंदर दिशेने त्यांनी सजवलेली आहे. श्रींच्या दर्शन रांगेकडे या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, सेवेकरी सतत या ठिकाणी स्वच्छता चालू असते. कंटिन्यूस चारी बाजूनी स्वच्छता करताना कर्मचारी तुम्हाला दिसत आहेत. सुंदर असं हे मंदिर आणि या ठिकाणी येण्याचा आज योग मिळाला. या ठिकाणी पाहू शकता महादेव मंदिर आहे छोटस. महाराजांचे दर्शन घेऊन आम्ही बाहेरच्या दिशेने आलोय. तुम्ही पाहू शकता गजानन महाराजांच्या शेगाव या ठिकाणी हे विहंगम दृश्य, ज्या ठिकाणी महाराजांनी समाधी घेतलेली आहे. हे पाहू शकताय मागच्या बाजूने मंदिर असं खूप सुंदर असं सुरेख मंदिर या ठिकाणी तुम्हाला बघू शकताय तुम्ही मंदिर. अशा प्रकारे हे गजानन महाराजांचं मंदिर तुम्ही पाहिलं आणि हा सुंदर असा आतील बाजूचा त्याचा परिसर तुम्ही पाहू शकता. तुम्ही जर कधी बुलढाणा जिल्ह्यातील शेगावी आला तर तुम्हाला नक्कीच गजानन महाराजांचं दर्शन होईल. Ajinkya Maharashtra News, मी अंकुश सावला, थेट शेगाव, बुलढाणा. धन्यवाद.